ते एअरटेलचं कार्यालय या ठिकाणी ग्राहकांसोबत जो प्रकार घडला तो तुम्हाला माहीतच आहे.
बरोबर.
अशा प्रकारे ग्राहकांसोबत वागणं योग्य आहे का?
नाही, योग्य तर नाही.
कोण होते मग तुमच्या अजून कोण नव्हतं का? ठीक आहे, तिला एका वेळेला मराठी येत नाही, पण ती एवढं पण बोलू शकत होते की बाबा मला जमत नाही, मी दुसऱ्या कुठल्या एम्प्लॉयला बोलवते, त्यांच्याशी तुम्ही दोन शब्द एवढे पण बोललं असतं तर मला नाही वाटत हा विषय एवढा वाढला असता.
बरोबर आहे सर. मी व्हिडिओ बघितला तेव्हा मला समजलं की हे खूप चुकीचं बोलणं झालेलं आहे. त्याबद्दल तिला काढलेलं आहे, तिला जॉबवरती नाही ठेवणार आहे. आणि मराठी लोकांचा जे काही अपमान झाला त्यासाठी मी एअरटेलतर्फे सॉरी बोलतो, माफी मागतो आणि यापुढे असं काही कुठे एअरटेल स्टोअरमध्ये होणार नाही याची जिम्मेदारी घेतो.
भाई, आता ह्यांना नका सांगू. हे आता आम्ही यांना सांगत होतो माफी मागायला, नाही मागितली.
आम्हाला तिला बोलवा इथे.
यांना माफी मागायला सांगा.
तिला इथे बोलवा.
मॅनेजर कोण आहे?
हे स्टोअर मॅनेजर आहे आणि हे आता आले ते यांच्यासाठी लोक थांबले होते.
एक मिनिट साहेब, मला एकच म्हणायचं आहे.
मग एवढा वेळ थांबवलं कशाला?
जर हे जर माफी मागणार तर आमचा एवढा वेळ का घालवला तुम्ही येण्यासाठी?
2 मिनिटं सर. जो प्रकार घडलेला आहे खूपच मराठी माणसांचं मन दुखवलेलं आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राबद्दल ती वक्तव्य करते, मराठी माणसांबद्दल करते, ती योग्य आहे का? तुम्ही महाराष्ट्र आहेत ना? तुम्ही मराठी आहेत का नाही?
नाही.
तुम्ही मराठी आहेत का नाही? मराठी आहेत ना तुम्ही? मग तुम्हालाही पटलं का नाही? जे काय प्रकार घडलेला आहे त्याची यापुढे असा प्रकार घडेल का?
याच्यापुढे तरी नाही होणार सर असं.
नक्की?
नक्की नाही होणार.
त्या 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 पोरीला बघा, एक महिला आहे म्हणून सोडतोय. खरोखर दुसरा असता तर आमची मनसेची भाषा तुम्हाला माहित आहे. खरोखर आमच्या ताईंना खूप त्यांनी आज यांच्या आईचं निधन होऊन सुद्धा आज इकडे आलेले आहेत का? त्या महाराष्ट्रभर हा प्रकार घडलेला आहे, कळतोय लोकांना. किती लोकांना आम्हाला जबाब द्यावा लागतोय. म्हणून आम्ही अजूनपर्यंत का पुरुष पदाधिकारी नाही आलो? नाही तर कधीच आलो. एक मुलगी आहे हा. तर हा प्रकार पुन्हा असा घडला, तुमचा जे काही एम्प्लॉय आहेत त्यांना तुम्हाला समज दिली पाहिजे की जर ठीक आहे, मी समजू शकतो एखाद्याला मराठी बरोबर येत नाही, पण तो एवढं तर बोलू शकतो ना ऍटलिस्ट की बाबा मला नाही जमत आहे, मी क्षमा मागतो तुमची, तुम्ही 2 मिनिटं बसा, कारण तुम्ही लोकांच्या सेवेसाठी आहात ना.
कस्टमरशी बोलताना ते तरी कळलं पाहिजे.
कस्टमर आपण देव म्हणतो ना, ग्राहक देव म्हणतो ना. मग तुम्हाला असं नाही बोलता आलं का तिला की तुम्हाला एवढं शिकवलं पाहिजे त्या लोकांना, कारण आपण कस्टमर जॉईन करणार तर तोडणार आहे. तर तिला एवढं पण बोला, बाबा नाही, तुमचं काम आहे एम्प्लॉय, तुमच्या एम्प्लॉयला तुम्ही समजवलं पाहिजे की बाबा रे, तुम्ही लोक कस्टमरशी बोलताना कसं वागलं पाहिजे. की जर ठीक आहे, एखादी भाषा नाही कळत असेल तर त्याबरोबर तुम्ही.